नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण आता साल्हेर, मुल्हेर, मांगी तुंगी, कपारभवानी अशा बऱ्याच ठिकाणी आता या साल्हेर मुल्हेर पट्ट्याला आता निघणार आहोत. तर चला भेटूया डायरेक्ट मुल्हेरला. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आपल्या बागलाण तालुक्यापासून 30 किलोमीटर अंतरावर मुल्हेर हे गाव आहे. तर आपण तुम्ही बघू शकता ही उद्धव महाराजांची समाधी. तर मंडळी, तुम्ही आता जे समोर बघताय ही उद्धव महाराजांची समाधी. उद्धव महाराजांनी इथं जिवंत समाधी घेतलेली होती. खूप सुंदर असं मंदिर पण आहे, मी मंदिर पण दाखवतो तुम्हाला. तर एन्जॉय करा सिनेमॅटिक शॉट्स. तर मंडळी, तुम्ही आत्ताच सिनेमॅटिक शॉट बघितले. तर इथलं एक मी तुम्हाला खास महत्त्व सांगतो. तुम्ही मागं ज्या महाराजांच्या पादुका बघताय, इथून भागीरथी जी नदी काशीची, इथून ती आपोआप निघते आणि हे कंटिन्यू 3 दिवस आपली जी सिरिंज असते तिच्या एवढी धार असते तिला, ते कंटिन्यू 3 दिवस पाणी हे चालू असतं. आणि हे दर 12 वर्षानंतर ही नदी तिथून आपोआप येते, कोणालाही माहीत नाही की कुठून येते, कशी येते आणि ते पाणी कुठं जातं, काय येतं. फक्त ते पादुका ज्या बघताय तुम्ही, तिथून ती नदी एकदम सिरिंज एवढी, सिरिंजमधून जेवढं पाणी निघालं एवढी धार असते. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आपण तुम्ही बघताय इथं समाधी आहे, ही एक, ही दुसरी, ही तिसरी, या उद्धव महाराजांच्या शिष्यांच्या समाधी आहे. आणि इथे एक गुरु शिष्य परंपरा पण आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. तो बोर्ड आहे इथे एक खूप सुंदर असा बोर्ड आहे, नक्की वाचा. तर तुम्ही बघताय ही इथली गुरु शिष्य परंपरा आहे.
तर मंडळी तुम्ही जे आजूबाजूला बघताय इथं रासक्रीडा ही केली जाते. ही भारतात फक्त 3 ठिकाणी होते आणि ते एक ठिकाण म्हणजे हे मुल्हेरचं उद्धव महाराजांचा मठ या हे इथं केलं जातं. तुम्ही हा जो खांब बघताय हे टोकाला इथं ते हे चक्र ठेवलं जाते. चक्र तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही हे जे भव्य असं चक्र बघताय हे त्या टोकाला ठेवलं जातं आणि ते इथं फिरवलं जातं. आणि तुम्ही हा खांबही बघून घ्या, खूप सुंदर असं नक्षीकाम पण केलेलं आहे. त्याला रासखांब म्हटलं जातं. तर मंडळी आपण आता मंदिराच्या परिसरात उभं आहे. खूप स्वच्छ आणि सुंदर असा परिसर आहे आणि खूप शांततामय ठिकाण आहे. तर तुम्हाला परिसरही दाखवतो मंदिराचा कसा आहे. तर बघा परिसर मंदिराचा. तर तुम्ही मागे हे जे झाड बघताय हे जाईचं झाड आहे आणि उद्धव महाराजांच्या समाधीवर या जाईच्याच झाडाची फुलं वाहिले जातात. तुम्हाला झाड पण दाखवतो मी. तर मंडळी आपण आता उद्धव महाराजांच्या समाधी दर्शन घेतलंय, तुम्ही घेतलंच असाल. तर तुम्ही बघता उद्धव महाराजांची समाधी तिकडे मागं आहे आणि इकडं आपण आता जिथं उभं आहे ही रघुराज महाराजांची समाधी, हे इथले मठाधिपती होते. तुम्ही जस्ट मंदिरातून बाहेर आला की डावीकडे ही रघुराज महाराजांची समाधी. तर बघा तर समाधी कशी.
तर मंडळी आपला आता आपण उद्धव महाराजांच्या समाधीमधून बाहेर आलेलो आहे, आपलं दर्शनही घेऊन झालं आहे. तर आता आपण तुम्ही बघताय, दिसत असेल का नाही सांगता येत नाही, तुम्ही मागं बघताय धरण आहे, हे हरणबारी धरण आहे. आपण आता मुल्हेर पट्ट्यालाच इथं भरपूर असे फिरण्यासारखे पॉईंट आहे, मी तुम्हाला तेही दाखवतो. तर हे तुम्ही जे धरण बघताय हे हरणबारी धरण आहे, सुंदर असं ठिकाण आहे. त्याचप्रकारे मंडळी तुम्ही बघताय फोटोशूटसाठी पण खूप सुंदर अशी जागा आहे. तर आम्ही पण इथं फोटोशूट केलं आहे. तर ही ID इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा, कारण की व्हिडिओचं प्रत्येक अपडेट आम्ही इंस्टाग्रामवर नक्की देत असतो. खूप शांतता आणि एक खूप सुंदर असं ठिकाण आहे. आजूबाजूचा परिसरही अतिशय सुंदर आहे आणि या धरणात खूप सारे मासे पण आहे, ते तर काय दिसणार नाही आता आपल्याला. हे हरणबारी धरण आपण तुम्ही मुल्हेरचे गाव ही समाधी जी बघितली त्याच्यापासून थोडं 3-4 किलोमीटर पुढे आहे. रस्त्यापासून लांब नाही, थोडंसं अंतरावर आहे, पण खूप निसर्गरम्य ठिकाण आहे. तुम्ही हे जे बघताय हा हरणबारी धरणाचा परिसर आहे आणि या धरणाचं पाणी बागलाण तालुका आणि मालेगाव तालुक्याला पुरवलं जातं. या धरणामुळे जवळजवळ आजूबाजूच्या बऱ्याच गावांना फायदा झालेला आहे. जी पाण्याचा जो दुष्काळ पडायचा तो बराचसा कमी झालेला आहे आणि हे धरण पावसाळ्यात 100% पूर्ण भरतं. आणि जर तुम्ही फॅमिलीसोबत आलात तर तुम्ही स्वतःचे डबे आणले असाल तर अतिउत्तम, परंतु तुम्ही खाली बघताय तर बऱ्याचशा हॉटेल्स पण आहे. सुंदर अशी जागा आहे पिकनिकसाठी.
तर मंडळी, आपण आता हरणबारी धरण उतरून खाली आलेलो आहे. मला बघताय हरणबारी धरणाचंच पाणी येत आहे आणि इथूनच बागलाण तालुका आणि मालेगाव तालुक्याला पाणी पुरवलं जातं. सुंदर असा निसर्ग आहे. तर आता आपला हरणबारी धरण झालेलं आहे. आता आपण कपार भवानी म्हणून इथं एक देवी मातेचं मंदिर आहे, आपण तिथंही जाऊ. चला तर भेटूया डायरेक्ट कपार भवानी.